नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्र सरकारने एक 10 सप्टेंबर 2023 रोजी एक शुद्धीपत्रक, एक GR जो काही आहे तर तो जारी केलेला आहे आणि त्या GR मध्ये सांगण्यात आलेलं आहे की विद्यार्थ्यांना वयोवाढीची जी काही आहे तर ती संधी या ठिकाणी इथं देण्यात आलेली आहे. तो काय GR आहे त्या संदर्भात आपण या ठिकाणी इथं समजून घेऊया की जे मागच्या वेळेसची माहिती होती, मागच्या भरतीमध्ये जी काही माहिती देण्यात आलेली होती त्याचमध्ये सरकारने जे काही आहे तर परत थोडा बदल करून या ठिकाणी वयोमर्यादा जी काही तर इथं वाढवण्यात आलेली आहे. सन 2022-23 मध्ये संबंधित पदांची विहित कमाल वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना एक वेळची विशेष बाब म्हणून प्रस्तुत भरती प्रक्रियेबाबत आवेदन अर्ज सादर करण्यास पात्र ठरविण्यात येत आहे. हे मागची जी काही भरती झालेली होती त्यामध्ये आता याच्याच मध्ये जो काही आहे तर हा बदल करण्यात आलेला आहे. या ठिकाणी आपल्याला इथं दिसतंय की सन 2022, 23, 24, 25 मध्ये संबंधित पदांची विहित कमाल वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना एक वेळची विशेष बाब म्हणून जे काही आहे तर इथं प्रस्तुत भरती प्रक्रियेकरिता आवेदन अर्ज सादर करण्यास पात्र ठरविण्यात येत आहे. म्हणजे की या ठिकाणी जे विद्यार्थी 2022-23च्या परीक्षेसाठी पात्र होते पण आता या परीक्षेसाठी त्यांची वयोमर्यादा या ठिकाणी इथं ओलांडलेली होती, असे सगळे विद्यार्थी जे काही आहेत तरी ते पात्र असणार आहेत. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांची जन्मतारीख 1989 पासूनची असेल, या वर्षापासूनची असेल, ते विद्यार्थी या ठिकाणी जे काय तर इथे पात्र असणार आहेत. तर या संदर्भातली सगळी जी काही डिटेल्स माहिती आहे ती जाहिरात ज्या वेळेस येईल त्यावेळेस आपल्याला इथं कळणारच आहे. पण या ठिकाणी जे काही आहेत तर पदसुद्धा जाहीर करण्यात आलेले आहेत की एकूण जे काही पदं आहेत ते आहेत 15,631, 15,631 एवढे जे काही आहेत तर ते पदसुद्धा जाहीर करण्यात आलेले आहेत. तर या संदर्भातली लवकरात लवकर जी काही जाहिरात आहे तर ती येणारच आहे. सगळ्यांनी एकदम चांगल्या पद्धतीने तयारी सुरू ठेवा. सगळ्यांना येणाऱ्या जाहिरातीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.